श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय पंचेचाळीस श्री हनुमंताला भूमीवर अवतार घेण्याची अनुज्ञा. काशी क्षेत्रातील श्रीपाद प्रभूंच्या लीला. श्री भास्कर पंडितांच्या घरी आमचं मध्यान्ह भोजन झालं. त्यानंतर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले श्रोते हो श्रीपाद प्रभूंच्या लीला अतर्क्य आहेत. त्यांनी काशी नगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषींच्या समुदायास उद्देशून म्हणाले मी नृसिंह सरस्वती नावानं अजून एक अवतार धारण करणार आहे. मी पीठिकापुरात अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचं प्रबल कारण हे महापुण्य क्षेत्र आहे. सिद्ध संकल्पांची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योग्य मार्गाने येत असतो. मी नृसिंह सरस्वती अवतारात इथेच संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येत्या शतकात क्रियायोगाचं ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्याच्या निमित्तानं श्यामाचरण नावाच्या एका साधकाला येथे काशी जन्म घेण्याचा आदेश देत आहे. येणाऱ्या युगात ब्रह्मज्ञानी हनुमंताला श्यामाचरणांजवळ क्रियायोग शिकण्यास सांगितलं आहे हे त्रिवार सत्य आहे. हनुमंताला सीता राम लक्ष्मण आणि भरताचं दर्शन. तेवढ्यात श्रीपाद प्रभू ऋषी संघांबरोबर योग मार्गाचं अनुसरण करत बदरिका वनात येऊन पोचले. तिथं त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोग दीक्षा दिली. तिथून बारा कोस दूर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ ते आले. ऋषीगंगेत सुद्धा त्यांनी स्नान केलं. पाच हजार वर्षापासून तपस्या करत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला. तिथून ते नेपाळ देशात गेले. तिथं एका पर्वतावर रामनामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्रीराम सीता लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचं दर्शन एकत्रितपणे श्रीपादांनी घडवलं. ते हनुमंताला म्हणाले हे हनुमंता तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही. इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशेब ठेवणं अशक्य झालंय. यामुळेच तू चिरंजीव पदास प्राप्त झालास. तू कालातीत आहेस. तुझं आयुष्य किती लक्ष वर्ष आहे हे चित्रगुप्ताला सुद्धा लिहिणं अशक्य आहे. तू कलियुगात अवतरित हो. जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील. राम बीज महिमा. यावर हनुमंत म्हणाला प्रभू रामबीज हे अग्निबीजच आहे. त्यांच्यामुळेच मला अग्निसिद्धी प्राप्त झाली. मी देहबुद्धीनं तुमचा अंश आहे. आत्मबुद्धीनं मी तुमचंच स्वरूप झालो आहे. मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा. श्रीपाद प्रभू मंदहास्य करून म्हणाले तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा. म्हणून अल्लाह म्हणजेच शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्ष सीतापती म्हणून माझी सेवा केलीस आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यायोग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावानं माझी आराधना कर. यावर हनुमंत म्हणाला प्रभू मला भारद्वाज महर्षी त्रेतायुगात सावित्री काठक पिठापुरात करणार असल्याचं ज्ञात होतं.
त्यावेळी दिलेल्या वरामुळे तुम्ही भारद्वाज गोत्रात जन्म घेणार असल्याचं मला समजलं होतं. त्यामुळे मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचं आणि माझं गोत्र एकच आहे त्यामुळे मी तुमचा मुलगाच आहे होय ना? श्रीपाद प्रभू आणि हनुमंताचा संवाद. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले बालका हनुमंता तू धारण केलेला देह हा भारद्वाज गोत्राचा आहे. यावर हनुमंत म्हणाला अल्ला मलिक याचा अर्थ अल्लाच सर्वांचा मालक आहे असाच ना? श्रीपादांनी मोठ्या प्रेमभरानं हनुमंतास आलिंगन दिलं आणि म्हणाले हनुमंता तू देहबुद्धी सोडून दे तू माझाच अंश आहेस. प्रभू याचा मी अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. हनुमंत म्हणाला मी या भूमीवर तुमचं कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईन तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्या सोबतच राहतील. ती तत्व जेव्हा फोफावतील तेव्हा तुमच्या शक्ती संपदा आणि मूळ तत्वांनी मला धरून ठेवा. यावर श्रीपाद म्हणाले अरे हनुमंता तू फारच बुद्धिवान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या तुझ्याच आहेत. मी नृसिंह सरस्वती अवतारात श्रीशैल्याजवळील कर्दळी वनात गुप्तपणे तीनशे वर्ष योग समाधीमध्ये राहीन. त्यानंतर प्रज्ञापूर म्हणजे सध्याचं अक्कलकोट गाव इथं स्वामी समर्थ या नावानं प्रसिद्ध होईल. हा अवतार समाप्त करते वेळी साई रूपानं तुझ्यात अवतरित होईल. मी हे स्पष्टपणे सांगतो की माझा अवतार तुझ्या स्वरूपात प्रकट होईल. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूंच्या अवतारात प्रसिद्ध पावशील. यानंतर हनुमंत म्हणाला प्रभू मी तुमचा सेवक अल्ला मालिक आहे. असं म्हणत संचार करेन. जीवत्व बुद्धीमुळे मी आपला अंश असून सुद्धा आपल्याप्रमाणे प्रवर्तन करू शकणार नाही. आपले श्रीचरण म्हणजे प्रत्यक्ष दत्तप्रभूच. आपणात आणि माझ्यात अंतर असणं कसं शक्य आहे? मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल. यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या. श्रीपाद प्रभूंनी कालपुरुषास आपणाजवळ येण्याची आज्ञा केली. कालपुरुष श्रीपाद प्रभूंसमोर हात जोडून उभा राहिला. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले हे कालपुरुषा हा हनुमंत कालातीत आहे. मी याला माझी सायुज्यता प्रसाद रूपानं दिली आहे. याला नाथ असं संबोधन देत आहे. आजपासून तो साईनाथ या नावानं संबोधन केला जाईल. आज दत्त जयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रकट झालं. हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्यानं पाहू लागला. तेवढ्यात हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचं विघटन झालं. त्यातून अनसुया माता प्रकट झाली. ती श्रीपाद वल्लभांना पाहून म्हणाली बाळ कृष्णा तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला तेव्हा सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचं सुख असतं. त्यात माधुर्याची अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचितच राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना? ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते.
पुत्रानं मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करायचीच असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे. त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. एका प्रकारे सांगायचं म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना होतील. अनसुया मातेनं तीन शिरे असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पाहून तिच्या मांडीवर एक शिशु प्रकट झाला. त्या नवजात शिशूला अनसुया देवीनं स्तनपान करवलं. ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचं स्वरूप दिसलं. त्यांच्यासमोर श्री रामचंद्र उभे होते. त्यानंतर हनुमान म्हणाला म्लेंछ धर्मातील चांगली तत्व आणि सनातन धर्माची उत्तम तत्व या दोघांचा समन्वय करण्याचा मी प्रयत्न करीन. म्लेंछ लोकांचा सुद्धा गुरु असावा ना? यावर श्रीपाद म्हणाले मेहबूब सुभानी नावाचा एक महाज्ञानी माझ्यात सामावलेला आहे. तो वारीफ अलीफ या नावानं अवतरित होईल. तो तुझा गुरु होऊन योग रहस्याचं ज्ञान देईल. क्रियायोगाचं ज्ञान श्यामाचरण नावाचे गुरु देतील. त्यांच्याकडून तुला हवे असलेले वर प्राप्त होतील. माणिक प्रभूंचा आविर्भाव. प्रभू तुम्ही पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप असल्याचं मी ऐकलं होतं. तुमची आराधना जाणणाऱ्या वैष्णव स्वामींना सुद्धा तुमचा अनुग्रह प्राप्त झाला. यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले निरंतर माझं स्मरण करून माझ्या चैतन्य रूपात तुझ्या मनाला सदैव लीन कर. गोपालराव नावाचे महावैष्णव तुझे गुरु होतील असा मी तुला वर देत आहे. ते श्री व्यंकटेश्वराचे भक्त होऊन व्यंकन्ना या नावानं संबोधित होतील. त्यांच्या महाप्रयाणानंतर त्यांच्या अस्थी काही काळापर्यंत एका मातीच्या भांड्यात घालून भूमीमध्ये सुरक्षित ठेव. माझी सूचना मिळाल्यानंतर तू ते भांड उघडून पहा त्यात व्यंकटेशाची मूर्ती असेल त्या मूर्तीची तू पूजा कर. मी प्रसन्न होईल आणि तुला इच्छित वर प्रदान करीन. यावर हनुमंत जानकी मातेस म्हणाला माते तुम्हाला अत्यंत प्रेमानं आणि वात्सल्य भावानं एक माणिक मोत्यांचा हार दिला होतास. त्या हारातील माणिक मोत्यात राम शोधण्यासाठी मी दगडानं ते माणिक मोती फोडले. परंतु त्यात श्रीराम दिसले नाही म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा करावी. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले देवाच्या सान्निध्याशिवाय कोणतंही कार्य पूर्णतेस जात नाही. तो माणिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्त स्वरूप आहे यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीनं मी त्या हारात प्राण ओतला आहे. तो माणिकांचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्य तेजानं तळपत होता. ते गुरुस्वरूप माणिक प्रभूंच्या स्वरूपात प्रसिद्ध पावे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे बदरीनाथ क्षेत्रातील नारायण स्वरूपच आहे. ते पुन्हा मानव देह धारण करणार आहेत परंतु त्यांचं नाम आणि रूप कसं असेल हे कोणीच जाणू शकत नाही. श्रीपाद प्रभूंचं द्रोणागिरी पर्वताजवळील शंबलगिरी ग्रामात वास्तव्य. श्रीपाद प्रभूंचे मामा व्यंकटावधानी महाराज विद्यार्थ्यांना वेदांचं शिक्षण देत असत. त्या स्थळाच्या जवळच एक नारळाचं झाड होतं. त्या वेदशाळेच्या दिव्य परिसरात एक वानर वेदध्ययनाकडे आकर्षित झालं होतं. ते झाडावरील नारळ न तोडता किंवा इतर कोणत्याही वस्तूला हात न लावता मोठ्या श्रद्धाभावानं वेदांच्या पाठाचं श्रवण करत असे.
श्रीपाद प्रभूंनी मोठ्या निरागस भावानं विचारलं मामा भगवंताच्या अवताराप्रमाणे नारळाच्या झाडाचा अवतार असतो का? कृष्णा हा कसला तुझा प्रश्न? प्रश्नाला सुद्धा अर्थ असावा. यावर श्रीपाद म्हणाले तसं नव्हे मामा. झाडांना फळं येतात. त्या फळातील बीजापासून पुन्हा नवीन झाडाची उत्पत्ती होते. याप्रमाणे ही प्रक्रिया बीजापासून झाड आणि त्याच्यापासून पुन्हा बीज निर्मित चालूच असते. एवढ्यावर त्यांचं संभाषण थांबलं. याच वेळी त्यांच्या शेजारी असलेल्या झाडाचे एक मोठे नारळ खाली पडले. ते नारळ श्रीपादांनी आपल्या हातात घेतले. त्या वानराकडे पाहून श्रीपाद म्हणाले तुला रिक्त हस्ताना पाठवणं मला योग्य वाटत नाही. माझ्या हाताने तुला हे नारळ प्रसाद म्हणून देत आहे. श्रीपादांनी ते नारळ त्या वानराच्या हाती देऊन मोठ्या प्रेमभावानं त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाले तू माझ्याकडून अजून एक नारळ मागू नकोस. तुला हे मान्य असल्यास मी तुला नारळ देईन. वानरांना होकारार्थी मान हलवली. तो नारळ घेऊन ते वानर आनंदानं निघून गेले. प्रत्यक्ष ते वानर कोण होते? श्रीपादांनी ते नारळ त्याला का दिले? अजून एक नारळ देणार नाही असे ते का म्हणाले? काही प्रयत्न न करता ते नारळ खाली कसे पडले आणि कोणासाठी? या सर्व प्रश्नांची उत्तरं कोण देऊ शकेल? श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय आहेत हेच खरं. श्रीपाद प्रभू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तेथील ऋषी मुनींच्या समुदायाबरोबर आनंदात राहिले. तिथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केलं. तिथून ते कल्की प्रभूंचा जन्म ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले. तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा न पाहिलेला होता. हिमालयात हजारो वर्षांपासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत. संबल गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्री प्रभूंनी प्राशन केलं. ते जल पिणाऱ्याचं वय वाढत नाही असं येथील जलाचं महात्म्य आहे. त्यामुळे श्रीपादांचं वय सोळा वर्षाच्या कुमारासारखंच राहिलं. त्यात वयानुसार कोणताच बदल झाला नाही. श्रीपाद प्रभूंचं गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण. यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्य स्थानांना भेट देत साधकांना भक्तांना महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रास येऊन पोहोचले. या क्षेत्री प्रभू तीन वर्ष राहिले. ह्या पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लीलांचं प्रदर्शन केलं परंतु त्यांचं वर्णन करणं केवळ अशक्यच आहे. गोकर्ण क्षेत्रातून निघून श्रीपाद प्रभू श्रीशैल्य क्षेत्रास येऊन पोहोचले. तेथे श्री बापनाचार्युलूंनी इथं एक महायज्ञ केला होता. या यज्ञाचं फलस्वरूप श्री मल्लिकार्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडलातून शक्तिपात झाला होता. त्या योगानच श्रीपाद प्रभूंचा अवतार झाला. श्रीपाद प्रभू योग मार्गानं महाअग्निगोलकासारखे लाल तप्त होऊन सूर्यमंडलात गेले. तिथून ते ध्रुव नक्षत्रातून सप्तर्षी मंडलातून आर्द्रा नक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर श्रीशैल्यास परत आले. त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकण्यासाठी आले. श्रीशैल्यामधील सिद्ध पुरुषांची ऋषींची श्रीनी एक सभा बोलावून सर्व ऋषींना दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या महर्षींना त्या नूतन महायोगाचा सिद्ध योगाचा बोध केला. त्या बोधानं सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले. या ज्ञानामृत प्राशनानंतर आर्द्रा नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले. श्रीपाद प्रभू श्री शैल्याहून काही दिवसांनी कुरुगड्डी या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती सर्व क्षेत्रात वृद्धी.